नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी Medu Vade अर्थात Udid Vade कसे करायचे ते दाखवणार आहे. गरम गरम वडा सांबर सगळ्यांनाच आवडतं. तुम्ही Udid Vade पहिल्यांदा जरी करणार असाल किंवा नेहमी करत असलात तरी देखील या व्हिडिओमधल्या टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील. यासाठी 2 कप उडीद डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. 4 ते 5 तास तरी डाळ व्यवस्थित भिजायला लागतात. वेळ जर कमी असेल तर डाळ कोमट पाण्यात भिजत ठेवावी, म्हणजे लवकर भिजते. डाळीसोबतच प्रत्येक कपासाठी एक मोठा चमचा याप्रमाणे 2 चमचे तांदूळ भिजत ठेवले होते. डाळ आणि तांदूळ एकत्र देखील भिजायला ठेवू शकता. पाणी बऱ्यापैकी निथळून डाळ मिक्सरच्या भांड्यात काढली आहे. मिक्सरचं भांडं जास्त न भरता अर्धच भरायचं आहे, म्हणजे डाळ वाटताना डाळ फिरायला जागा राहते आणि मिक्सरला लोड येत नाही. डाळीसोबतच तांदूळही घालत आहे. डाळ एकदा फिरवून घ्यावी. थोडंसं अगदी 2-3 चमचे पाणी घालून डाळ पुन्हा एकदा बारीक वाटायची आहे. कमीत कमी पाणी घालत डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे वडे तळताना तेल कमी ओढतात. अजून 1-2 चमचे पाणी लागेल. 2-3 वेळा पीठ खालीवर करत वाटावं, म्हणजे डाळ एकसारखी वाटली जाते. यामध्ये चवीप्रमाणे मीठही ॲड केलं आहे. डाळ 3 ते 4 वेळा मिक्सरवर चांगली फिरवून घेतली आहे, म्हणजे ती छान अशी फेटली जाते आणि वडे हलके होतात. हे पीठ जेवढं जास्त फिरवाल तेवढं छान असं फेटलं जातं आणि वडे छान फुलतात. डाळ अशी अगदी बारीक वाटून घेतली आहे. या पिठाचे असेच वडे करू शकता किंवा यामध्ये थोडा ओला नारळाचा किस आणि 8-10 मिरी जाडसर वाटून घातली आहेत. एकदा फिरवून घ्यावं, वड्यांना छान चव येते. नारळ आणि मिरी घालणं ऑप्शनल आहे. मेदूवड्याचं हे पीठ खूप आधी वाटून ठेवू नका. पीठ वाटलं की लगेच वडे तळायला घ्यावेत. हे असं मेदूवडा मेकर मिळतं, ते वापरून मी हे वडे करणार आहे. हे स्टँड एकदा पाण्यात बुडवून घ्यावं, म्हणजे वडे व्यवस्थित पडतात. मेदूवडा मेकरमध्ये पीठ भरून घेतलंय. मेदूवड्यांसाठी खाण्याचा सोडा घालायची गरज नसते. मिक्सरमध्ये पीठ चांगलं फेटून घेतलं की वडे आपोआपच छान फुलतात आणि हलके होतात. तेल चांगलं तापलं की मगच वडे सोडावेत. हे स्टँड असं हलकं प्रेस केलं आणि मग सोडलं की आपोआप वडा तेलात सोडला जातो. मेदूवडा मेकरमुळे एकसारख्या आकाराचे छान गोल गोल असे वडे पडतात.
Medu Vade तळण्यासाठी कढईमध्ये पुरेसं तेल असावं. तेल जर कमी असेल तर वडे कढईच्या तळाशी चिकटू शकतात. गॅस मोठा ठेवूनच वडे तळायचे आहेत, म्हणजे तेल कमी ओढलं जातं. तांदूळ घातल्यामुळं वड्यांचं जे वरचं कवर आहे ते थोडंसं कुरकुरीत होतं. नुसत्या उडीद डाळीचेही वडे करू शकता. वडे छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळायचे आहेत, म्हणजे ते आतून व्यवस्थित तळले जातात आणि कच्चे राहत नाहीत. थोडे मसालेदार वडे हवे असतील तर या पिठामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं किसलेलं आलं घालून एकदा फिरवून घेऊ शकता. हे सर्व साहित्य घातलेले वडेही छान मसालेदार लागतात. कधीतरी चेंज म्हणून या प्रकारेही Udid Vade करू शकता. आलं, कोथिंबीर, कढीपत्त्याचा छान स्वाद या वड्यांना येतो. जर तुम्हाला वाटलेलं पीठ पातळ झालंय असं वाटलं तर या पिठात लागेल तसं 1-2 चमचे बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ घालू शकता, म्हणजे पीठ घट्ट होईल. मेदूवडा मेकर जर नसेल तर वाटीला थोडंसं पाणी लावून घ्यावं. यावर पीठ ठेवून पाण्याच्या हाताने वड्याचा आकार दिलाय. तेलामध्ये हे वडे सावकाश सोडावेत. पाणी लावलेलं असल्यामुळे वडे वाटीला चिकटत नाहीत आणि वाटीपासून आपोआप सुटतात. त्याचप्रमाणे हाताला पाणी लावून देखील हे वडे करू शकता. तेलात सोडताना मात्र काळजीपूर्वक सोडावेत. हाताने आणि वाटीने हे वडे जमायला थोडीशी प्रॅक्टिस लागते. लावलेलं पाणी जर का कमी जास्त झालं तर हे वडे चिकटू शकतात. याशिवाय भजीप्रमाणे गोल गोल वडेही सोडू शकता, तेही छान होतात. हाताला पाणी लावून हे वडे सोडावेत. छोटे छोटेच वडे सोडावेत, म्हणजे कच्चे राहत नाहीत, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. सगळे वडे तळून झालेत. वडे असे छान स्पॉन्जी झालेत, आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले आहेत. हा मसाला वडाही छान लागतो. गरम गरम सांबर किंवा रसम सोबत खाऊ शकता. रसम आणि सांबर कसं करायचं त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती चेक करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तुम्ही यापैकी कुठल्या टिप्स वापरता तेही मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.